ओबीसीच्या मध्ये मोठ्या प्रमाणात आता जागृती झालेली आहे ओबीसीच्या आरक्षणाचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न चालू आहे तो हलून पाडण्यासाठी गावगाड्यांना सगळं ओबीसी एकत्रित येतो आहे आम्ही सगळेजण आपल्यानं ओबीसीची लढाई लढणार आहे भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ओबीसीच्या हक्काचं संरक्षण आम्ही एक लाख टक्के करू गावागावामध्ये अगोदर ओबीसी घाबरून होता परंतु आता ओबीसी पूर्णपणे बाहेर पडलेला आहे राज्यात मोठ्या प्रमाणात संघटन ओबीसीचं व्हायला लागलेलं ला आहे आणि ज्यांना वाटतय की आता ओबीसी आमचं काय करतील गावात चार पवाराची चार सुताराची चार कुमाराची चार नागरिक समाजाची घरं आहेत बायर ओबीसीची लोक आहे मग आमचं काय हे बिघडवतील असं ज्यांना वाटतय त्यांना आता हे पुढे की महाराष्ट्रातल्या तीनशे से सेहेचाळीस ओबीसीच्या जाती आता एकजीव झालेल्या आहेत आणि त्यामुळं राज्य सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठलाही चुकीचा निर्णय घेण्याचा प्रयत्न करू नये अन्यथा महाराष्ट्रातला ओबीसी हा तातीनं या सगळ्या विरुद्ध आहे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे पण आता कोणती का बघितलं किती लोक आहेत तिथं किती मोठ्या संख्येनं लोक आहेत त्यामुळं आता आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो कायद्याच्या देशामध्ये राहतो लोकशाही मारणाऱ्या देशामध्ये मा दे राहतो तर कुणीही दादागिरी करण्याची आवश्यकता नाही जशाच तसं उत्तर देण्याची तयारी आता ओबीसी बांधवांच्याकडून केली जाते आणि मग आता तुम्ही समजून घ्याय ओबीसीची मतं होईसमोर पण हे आज तुम्ही अनेक समाजाच्या आरक्षणाची आंदोलनं सुरू आहेत धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक तरुणांनी आत्महत्या के केल्या मागच्या चार दिवसापूर्वी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिंपरी गावच्या आमच्या तरुण सहकार्याने आत्महत्या के केली कोण गेलो ती वर्ष इकडं तो आझाद मैदानावरती सगळ्यात अगोदर जाऊन पोहोचलाय म्हणजे हा जातीवाद नाही का त्याला दुसरं काय नाव घेता येईल